खुंटले साधन, तुटले बंधन. खुंटले साधन, तुटले बंधन. सर्वही चैतन्य एकरूप, सर्वही चैतन्य एकरूप. नाही तेथे माया, नाही तेथे छाया. निर्गुणाचा आया परमरूप. निर्गुणाचा आया परमरूप, परमरूप, परमरूप. तर संत महात्म्यांनी जे आम्हाला एक ज्ञान उपदेश केलेलं आहे या ठिकाणी, खुंटले साधन, तुटले बंधन, सर्वही चैतन्य एकरूप. हा, आता तुम्ही पोरसोर मामला राहिला नाही तुमचा.
खुंटले साधन, तुटले बंधन. साधनही खुंटून चालले आणि बंधनही तुटून चालले. आता इथं मोकळं झालंय. जसं आवतावून सोडलेला बैल बांधलं की गुंतून असते आणि चरायला मोकळं सोडलं, जिकडे त्याला चारा दिसत तिकडे चरत जाते. साधनही खुंटाले आणि बंधनही तुटाले. मग काय झालं या जीवाला, या भक्ताला? सर्वही चैतन्य एक रूप. आणि म्हणता, आत हरी बाहेर हरी. हा, झोप आली का तुम्हाला? आत हरी बाहेर हरी, हरीने घरी ठेवूनी. पण कसं झालंय? आतही दिसाले, बाहेरही दिसाले आणि आपल्यामध्ये दिसाले. मग महाराज काय म्हणतात? खुंटले साधन, तुटले बंधन, सर्वही चैतन्य एकरूप. नाही तिथे माया, नाही तिथे छाया, निर्गुणाचा आया ब्रह्मरूप. ज्या साधकाची ब्रह्मरूप अवस्था निर्माण झाली, जे ब्रह्मरूप अवस्था तो साधक निघून चाललाय, मग तो साधक कसा असावा? तो साधकाने काय साध्य करावं, काय त्यागावं ती अवस्था प्राप्त होण्यासाठी? जसं आम्हाला इथून मुंबईला जायचं आहे, आम्हाला रेल्वेने किंवा लक्झरीने किंवा विमानाने आम्हाला मुंबईला जाण्यासाठी एक साधन आहे. तर ह्या जीवाला ती अवस्था, ब्रह्मरूप अवस्था प्राप्त होण्यासाठी तो साधक कसा असावा, त्या साधकाने साधन कोणतं घ्यावं, कोणतं साधन त्यागावं, पुन्हा इकडे मोक्ष सिद्धांतामध्ये महाराज सांगून गेले. सद्गुरुशी शरण जाऊन, पेटी बंद, पेटी बंद. सद्गुरुशी शरण जाऊन, निज मुख अनुभवून, निज ध्यास लावून, तोडा प्रपंच परमार्थ. आता गंमत कशी वाली भगवान पाटील? सद्गुरुशी शरण जाऊन, निज मुख अनुभवून, निज ध्यास लावून, तोडा प्रपंच परमार्थ. आता परपंच तोडा, प्रत्येक जण म्हणाले, परपंच हे तोडा, तोडा म्हणजे परपंच तोडा, परपंच करावा कसा आणि परपंचातून आम्ही भगवंताला जिंकावं कसं? एका ठिकाणी मीराबाई सांगितलं, लगन तुमसे लगन तुमसे लगा बैठो, जो होगा सो देखा जाएगा. का? लगन म्हणजे प्रेम, भावना. हे भगवंता, ज्यावेळेस आम्ही परिपूर्ण तुझ्यावर, आम्ही पूर्ण भार तुझ्यावर टाकून दिला, तिथं प्रपंच तुटाले आणि परमार्थ तुटाले, हे दोन्ही जर तुटाले, मग परमार्थ तो आम्हाला परमरूप अवस्था प्राप्त होते काय? म्हणजे काय? मोक्ष शून्यामध्ये ओळी सांगाली. सद्गुरुशी शरण जाऊन, निजरूप अनुभवून, निज ध्यास लावून, तोडा प्रपंच परमार्थ. आता परमार्थाची जर अवस्था तुटली, तर ते निज ध्यास इकडे महाराज नाही तिथे माया आहे, निर्गुणाचा आया ब्रह्मरूप. मग ही अवस्था साधकाला साध्य होते काय? साध्य जर होत असेल तर कोण्या परीनं? हे आम्हाला सुंदर चांगल्या विचारानं, साधू संतांच्या मतानं, कोण्या संप्रदायाला, कोण्या संतांच्या लिखाणाला गालबोट न लागता आम्हाला बालाजीराव तगडे यांनी सूचना दिली. हे चिंतनासाठी हा विषय आहे आणि या विषयातून आम्हाला फार सुंदर म्हणजे चांगल्या प्रकारचं आम्हाला याच्यामध्ये पाहायचं, कुठल्याही कोणालाही गालबोट बरं शब्द वाकडं न जाता, तुमचं जाऊ नये ना आमचं जाऊ नये, जो ले उसका भी भला, नहीं ले जो उसका भी भला, तुमचं भी भला हो. सकळ गुण तुझपासून.
तुका म्हणे आलो तुझ शरण बाबाच्या भूते. वंदिला.